तुझा
याला याला त्या सोयाबीनच्या मशीन मध्ये टाका.
छोरा मारा.
ठोकाच मुतवीन तुला का, नाहीतर काय स्वारा म्हणला. एक कार्यक्रम सुंदर आहे, गणपतीचं कार्य गाणं पण झालं आणि हेमंत कुमार यांचं गाणंही सुंदर झालं.
हा एकदम भारी कार्यक्रम आहे, कार्यक्रम आपल्या गावाला.
बरोबर आहे की लई भारी कार्यक्रम आहे. अरे पैसे कमी पडले तर काळजी करू नका. ए, पैसे कमी पडले तर तुझी बायको ऐकू.
हा माझी बायको इकडं, तुझी बायको थोडी इकडे मोकळी.
नाही नाही तसं नाही रे बाबा, नको बोलू का हेमंत कुमार यांना? अहो हेमंत कुमार,
ए, नमस्कार मित्र, कसं काय चालू बाबा तुमचं?
पन्नास चालू बाबा.
तुमचा आशीर्वाद माझ्या बरोबर चालू बाबा.
अरे अरे बाबा, गावची यात्रा आहे, यात्रेसाठी कार्यक्रम आणायचा.
कशा करता बोलवलं? यात्रेला कार्यक्रम आणायचा. अरे लोहारा या ठिकाणी भरपूर वर्षानंतर खानदेश, विदर्भ आणि मराठवाड्यातील सर्वात मोठा तमाशा म्हणजेच आपला आनंद लोकनाट्य तमाशा मंडळाचा कार्यक्रम आलेला आहे.
हा शाबास, बराबर,
त्या ठिकाणी जाऊ, कार्यक्रम पाहू, आपल्याला पटला तर आपल्या गावाला घेऊन चलायचं ना, कार्यक्रम ठरवायचा ना, चला ना.
शाबास शाबास. हा मग हा हा चला.
छोड़ के न जाना ओ पिया, छोड़ के न जाना ओ पिया, तुझको मैंने ये दिल दे दिया, तुझको मैंने ये दिल दे दिया, प्यार मैंने तुझसे किया, प्यार मैंने तुझसे किया, तुझको मैंने ये दिल दे दिया, तुझको मैंने ये दिल दे दिया.
हे हे घे घे, हवा घाल हवा घाल. त्याचं इंजिन बंद पडलं, त्याचा मूळव्याध मध्ये गेला. <laughs> हे टाकल्या, हे टाकल्या दातवाशा.
काही म्हणा, जागा बेकार आहे, बेकार.
काय रे बेकार आहे, काय करायचं मग?
हे मला देऊन टाक.
तुझ्या बापाची काय ते जागा मालक लय आनंद बदकी लय नाही तर टाकल्याची केसच राहू देणार नाही.
लय अंधार जागा लय बदगीन मला. बुट बुट कुठे?
योग हा हा हा.
इकडे इकडे चेन वाढ. हा इकडे. तुला अकल कधी यायची अकल?
काय झालं रे?
त्या बाईला पुढून मी नमस्कार करतोय पाठीमागून मला काय करीत होता?
अरे बाबा, मी पाठीमागून राम राम घालत.
हा राम राम घालतो का ट्रॅक्टर टायरी गुतीत होता.
ओ हेमंत कुमार, एक डायरी आणि पेन घेऊन या.
ओ बोला ना. डायरी पेन आता त्याला कशाला
हा, याच्या लागायची तारीख मांडायची.
लागायची तारीख मांडतो. ठीक आहे, काय का म्हैस रे नालायक कुठला? काळ्या टेण्या मध्ये मध्ये बोलू नकोस. बस तुझी चीप, तू चुप. नालायक कुठला? शांत राहा. आ हा हा.
चार पदरी रोडाचं उद्घाटन झालं. मालक आपल्या आपल्या सल्ला, एक काम कर, वेल्डिंग टाकी मारून घे ना टाके. हे आपल्या आपल्या कुणाला सांगू नको, तुला लागला तो.
आपल्या आपल्या काय सांगू नको.
चला बापरे लागला म्हणतो.
हा हा मग काय तर काय रे?
काय म्हण बरं का, मला एकदाच लागला, तुला दोनदा ठेवून दिली.
हा
तू एक काम कर, तुझं दोनशे माझ्या शंभर दे त्याला.
काय रे? मार ना तिकडं. होय बुट्ट्या, काय करतो रे?
अरे बाबा, ती बाई माझ्याकडे पाहून कसं कसं करायला लागली का?
हा
मला कसं कसं होतं?
तुला कसं होतंय?
मला कसं होतंय?
कसं
मला असं खेचल्यावर होतं, खेचल्यावर.
खेचल्याने होते?
हा,
पण मी म्हणतो तुलाच का रे खेचल्याने होते?
माझ्या वाटाने तुझ्याकडे लवकर मुका पाहिजे.
लव चुंबक या बाईकडे बरं असलं तर असलं लव चुंबक, तुलाच का खेचल्याने होतंय का?
हा शाबास. मला काय खेचलं होतंय? कारण की माझ्याकडे लोखंडाचा तुकडा आहे ना.
नाही भंगारवाल्याला इकडा नाही ते घिसडायला ते चांगला तापून लाल करतो तुकडा बघणार आहे.
ना. आ आ काय बाई आहे, काय बाई आहे.
हा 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 काय बाई आहे, काय बाई आहे, जस का दिसायला तुझी आई आहे.
आ माझी आई आहे.
आई आई मम्मी होतो ना तुझा पप्पा.
तुम्हाला तू माझा बाप होतो का? वा वा पप्पा, हे पप्पा, हे बघा फटक्यात मुतवीत पप्पा माग जमारा गप्पा.
ओ काय रे टुबऱ्या? ओ
याला पप्पा म्हणायला लागला.
विचार म्हणतो बाप्पा काय म्हण, बाय काय चांगली बाय साहेब आवडला काय बाय आहे.
बघ हा हा ना, हा बघ ना, काय रे तू खाना तुझ्या मायचा हाला तुझ्या.
एक काम कर, तिचा कुखा
हा
गुका म्हणतो, गुकायला तो काय काकडे.
ए शांत राहा, त्या बाईची लगेच ओळख करून घेतो. नमस्कार बाई,
नमस्कार, तुम्ही कोण?
गुंड गुंडेवाडीचे
गुंडेवाडीचे.
इथं कशासाठी आलात?
आलो तुझ्या मायचे चुचकाला तोंड आली. आम्ही सकाळपासून शेण उचला हे उचला तुला काय रे का एक शब्द बोलो आज बोलो एक.
ओ बुट्ट्या, ती केवढी, तू केवढासा, एक फाईट मारून तुला मुंबईला पाठवून ती.
मला आळूच मार, मला इथं फाट्यावर उतरायचं.
का रे? पाट्यावर चालला नालायक. ओ बाई, आम्ही कार्यकर्ते मंडळी तुमचा कार्यक्रम ठरवला या ठिकाणी आलो. तुमच्याकडे मुली करता मुलींचा परिचय लगेच गाण्याला सुरुवात करा.
हो आहे. असं म्हणता?
हो.
चार पाच गाणे ऐका, नंतर आपण यावर बोलूया.
चला.
तो चलिए दोस्तों, यहाँ से होता है तुम्हारे हमारी पसंदीदा शानदार गीतों का प्रोग्राम हो जाए शुरू एक साई लीला से. हाँ, हाँ.